Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत बाबा रामदेव या एका भंपक राजकारणी कम उद्योजकाविषयी. बाबा रामदेव यांची सुप्रीम कोर्टाने काल चांगलीच खरडपट्टी काढली आहे. बाबा रामदेव आणि त्यांचे सहकारी बाळकृष्ण यांनी दोन दोनदा सुप्रीम कोर्टाला माफीनामे दिले, पण पहिला माफीनामा सशर्त होता म्हणून सुप्रीम कोर्टाने नाकारला, कारण या माफीनाम्यामध्ये बाबा रामदेव आणि बाळकृष्ण यांनी औषधविषयक कायदा कसा जुना पुराणा झाला आहे याचं ज्ञान दिलं होतं, त्यामुळे तो सशर्त होता म्हणून कोर्टाने फेकून दिला. त्यात हजर राहण्याची मुभा मिळावी म्हणून कशी चुकीच्या तारखेची आहेत हे सुप्रीम कोर्टाने लक्षात आणून दिलं आणि आपला क्रोध व्यक्त केला. दुसरा माफीनामा कोर्टाने असं सांगून नाकारला की त्याला काही अर्थ नाही, तो फक्त कागदाचा तुकडा आहे, तुम्हाला त्याचं गांभीर्य समजलेलं नाही. लक्षात घ्या, बाबा रामदेव यांच्या विरुद्ध हा जो खटला चालू आहे त्यांच्या कंपनीविरुद्ध, हा दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध करून ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध करून ग्राहकांची दिशाभूल केल्याबद्दल आहे. हा खटला मॅजिक रेमेडीज ॲक्ट जो आहे, Drug and Magic Remedies Act आणि ग्राहक संरक्षण कायदा, कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट याखाली चालवला जातो. जर कोर्टाने आता बाबा रामदेव याचे माफीनामे मान्य केले नाहीत आणि कठोर शिक्षा देण्याचं ठरवलं तर या कायद्यामध्ये म्हणजे ड्रग्ज ॲक्टमध्ये पहिला गुन्हा जर असेल तर 6 महिने तुरुंगवासाची तरतूद आहे आणि दंडही होऊ शकतो. आणि त्यानंतर पुन्हा याच माणसाने गुन्हा केला असेल, रिपीट ऑफेंडर असेल, तर त्याला 1 वर्षाहून अधिक तुरुंगवास होऊ शकतो. ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये ही शिक्षा अधिक आहे. ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये 2 वर्षाचा तुरुंगवास आहे आणि 10 लाखाचा दंड आहे. आणि जर तो रिपीट ऑफेंडर असेल तर 5 वर्षाचा तुरुंगवास आहे आणि 50 लाखाचा दंड आहे. सुप्रीम कोर्टाने जर बाबा रामदेव यांच्याविरुद्ध फारच कठोर भूमिका घेतली तर बाबा रामदेव यांना दंडही होऊ शकतो आणि काही काळ तुरुंगवासही होऊ शकतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की बाबा रामदेव यांनी इतक्या लोकांची फसवणूक केलेली आहे, इतकी वर्ष राजकारण्यांच्या आधारे, विशेषतः आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या, मोदींच्या आधारे त्यांनी आपला सगळा धंदा उभा केलेला आहे आणि अनेक कायदे धाब्यावर बसवलेले आहेत. त्यामुळे त्यांची जागा खरं तर तुरुंगातच आहे. आता सुप्रीम कोर्ट हे धैर्य दाखवून कठोर भूमिका घेऊन तुरुंगवास ठोठावण्याचा निर्णय घेतं की नाही हे पाहण्यासारखं असेल.
मुळामध्ये हा जो खटला आहे बाबा रामदेव यांच्या विरुद्ध चाललेला, तो 2022 साली सुरू झालेला आहे. आत्ता हा खटला ऐकतायत न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती अहसानुद्दीन अमानुल्ला. हे दोघंही जे न्यायमूर्ती आहेत यांनी बाबा रामदेव यांच्या वृत्तीविषयी, त्यांच्या मुजोरीविषयी, सुप्रीम कोर्टाचा आदेश न ऐकण्याविषयी खूप प्रखर असे ताशेरे ओढलेले आहेत, हे लक्षात घ्या. एवढी कठोर भाषा न्यायमूर्ती सहसा वापरत नाहीत, पण बाबा रामदेव यांच्या वागणुकीने न्यायमूर्ती इतके संतप्त झालेले आहेत की त्यांनी सरकारी वकिलांना, बाबा रामदेव यांच्या वकिलांना, सरकारला, उत्तराखंड सरकारला, सर्वांनाच चांगलंच खरमरीत सुनावलेलं आहे. तेव्हा हा खटला आहे 2022चा. इंडियन मेडिकल असोसिएशनने हा खटला दाखल केला होता बाबा रामदेव यांच्या काही जाहिरातींविषयी. या जाहिरातींमध्ये ॲलोपॅथीला बदनाम करणारी काही वाक्य होती. उदाहरणार्थ या जाहिरातीत असं म्हटलं होतं, ॲलोपॅथीने काही गैरसमज पसरवलेले आहेत, मिसकन्सेप्शन स्प्रेड बाय ॲलोपॅथी, ही ॲलोपॅथीची बदनामी आहे असं म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनने याला आक्षेप घेतला. पण सुप्रीम कोर्ट या ॲलोपॅथी श्रेष्ठ की होमिओपॅथी श्रेष्ठ या वादात शिरत नाही. सुप्रीम कोर्ट बाबा रामदेव यांनी आपल्या औषधांविषयी ज्या दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्या आणि त्यावर जो इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्षेप घेतला आहे त्याबद्दल बाबा रामदेव यांना काही सुनावत आहे. बाबा रामदेव यांनी खरं तर हे आक्षेप मान्य करून सुप्रीम कोर्टाला सांगितलं होतं की या जाहिराती आम्ही काढून टाकू, पुन्हा करणार नाही असे दावे, अशी कबुली त्यांनी नोव्हेंबर महिन्यात दिली होती, नोव्हेंबर 2023मध्ये, म्हणजे गेल्या वर्षी दिली होती. पण कोर्टातून बाहेर आल्यावर त्यांच्या वकिलांनी त्यांना हे सांगितलेही असेल, पण बाबा रामदेव आणि त्यांचे सहकारी बाळकृष्ण या दोघांनी कोर्टाच्या या आदेशाला जुमानलं नाही. बाहेर आल्यावर लगेच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा काही औषधांविषयी दावे केले. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा संताप आता अनावर झालेला आहे. पहिलं जे ॲफिडेव्हिट होतं ते सुप्रीम कोर्टाने फेकून दिलं मी सांगितल्याप्रमाणे. याचं कारण त्यामध्ये बाबा रामदेव आणि बाळकृष्ण आणि त्यांच्या वकिलांनी निष्कारण शहाणपणा केला होता. आणि दुसरं ॲफिडेव्हिट, तुम्हाला काही किंमत नाही, तुम्ही जे बोलताय, तुम्ही जी माफी मागताय त्याचं महत्त्व तुम्हाला कळत नाही असं म्हणून कोर्टाने फेकून दिलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोर्टाने केंद्र सरकारला सुद्धा चार गोष्टी सुनावलेल्या आहे.
कारण केंद्र सरकारचं आयुष हे मंत्रालय आहे, ते बाबा रामदेव यांच्या कंपनीशी संबंधित आहे. या आयुष मंत्रालयाने खरं तर कारवाई करायला हवी होती बाबा रामदेव यांच्या पतंजली कंपनीवर, ती केली नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आयुष मंत्रालयाला सुनावलं. आणि बाबा रामदेव यांच्या या जाहिराती ज्या राज्यात प्रसिद्ध झाल्या त्या उत्तराखंड सरकारने त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही, म्हणून सुप्रीम कोर्टाने हा प्रश्न विचारला आहे सरकारी वकिलांना की तुमचं आणि बाबा रामदेव यांचं संगनमत आहे का? आता तर उत्तराखंडच्या अधिकाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना 2018पासून आरोग्य संचालक या पदावर असलेल्या अधिकाऱ्यांना सुप्रीम कोर्टाने शपथपत्र करायला सांगितलेली आहेत की आपल्याकडून असं का घडलं. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा संताप किती टोकाचा आहे हे आपल्या लक्षात येईल. बाबा रामदेव कायदा मोडतात, सुप्रीम कोर्टापुढेही मुजोरी दाखवतात आणि उपचार म्हणून ॲफिडेव्हिट देतात, सुप्रीम कोर्ट ते फेकून देतं. आता बाबा रामदेव यांच्या वकिलांची आणि सरकारी वकिलांची व्यवस्था गयावया करावी अशी आहे. ते सुप्रीम कोर्टाला सांगतायत की बाबा रामदेव यांना माफ करून टाका, त्यांनी माफी मागितली आहे वगैरे वगैरे, पण सुप्रीम कोर्ट काही ऐकायला तयार नाही. सुप्रीम कोर्ट असंही सुचवत आहे की नुसत्या माफीवर हे प्रकरण भागणार नाही. म्हणून मी म्हटलं यापेक्षा कठोर शिक्षा व्हायची असेल तर दंड होईल किंवा तुरुंगवासाची तरतूद या कायद्यामध्ये आहे. बाबा रामदेव यांची ही जी फसवणूक आहे, चुकीच्या जाहिराती देणं, वाटेल ते दावे करणं या जाहिरातीमध्ये, हे आज सुरू झालेलं नाही आहे. तुम्हाला आठवत असेल, अगदी करोनाच्या काळात जेव्हा लोक घाबरलेले होते, असहाय्य झालेले होते, त्यावेळेला या पतंजली कंपनीने कोरोनिल नावाचं औषध काढलं आणि असा दावा केला की करोनावर हा उपचार आहे. खरं तर एक साफ खोटं होतं. दुसरा दावा त्यांनी केला की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मान्यतेनुसार, म्हणजे मान्यतेने हे औषध आम्ही काढतोय, याला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची मान्यता आहे, जेही खोटं होतं. मग WHOने, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी या दाव्याला आक्षेप घेतल्यावर त्यांनी टोपी फिरवली आणि त्यांनी असं म्हटलं, बाळकृष्ण जे आहेत ते त्यांनी असं म्हटलं की आम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या स्टँडर्डनुसार हे औषध बनवलेलं आहे. पण हे अशा प्रकारे गैरसमज पसरवणारं औषध असून सुद्धा आणि करोनावर उपचार नसून सुद्धा आयुष मंत्रालयाने, मोदी सरकारच्या आयुष मंत्रालयाने याला कोणताही आक्षेप घेतला नाही. उलट आयुष मंत्रालयाने जे काही किट्स वापरले त्या किट्समध्ये या औषधाचा समावेश होता आणि या औषधाची पहिली पत्रकार परिषद जी झाली त्याला आरोग्यमंत्री त्यावेळचे हजर होते आणि आरोग्यमंत्री हर्षवर्धन जे स्वतः डॉक्टर आहेत ते हजर होते आणि नितीन गडकरी सुद्धा हजर होते. म्हणजे बाबा रामदेव यांनी असं एक चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला की कोरोनिल या औषधाला सरकारचा आशीर्वाद आहे. प्रत्यक्षात तसं काही नव्हतं. नंतर सरकारने आपली भूमिका बदलली आणि हे औषध म्हणजे करोनावर उपचार नाही असा खुलासा केला. पण जे डॅमेज is done म्हणतात, जे होऊन जायचं होतं नुकसान, ते होऊन गेलं. बाबा रामदेव यांनी पुन्हा एकदा फसवणूक केली. त्यापूर्वी त्यांचं एक दिव्य आमला ज्यूस म्हणून ज्यूस आहे, हे ज्यूस डायबेटीसवर उपचार आहे असा दावा ते करत होते. हा दावा खोटा आहे असं संबंधित संस्थांनी म्हटलं. हरिद्वारच्या आयुर्वेद ऑफिसने म्हटलं की हा दावा खोटा आहे, हे औषध जे आहे हे अत्यंत सबस्टँडर्ड आहे. दुसरं एक त्यांचं औषध आहे शिवलिंग बीज म्हणून, तेही सबस्टँडर्ड क्वालिटीचं आहे असं या कार्यालयाने म्हटलं. 2022 साली नेपाळच्या ड्रग्ज रेग्युलेटरने पतंजलीची औषधं ही WHOच्या निकषानुसार नसतात असा आक्षेप घेतला होता. ही पार्श्वभूमी आहे, करोनलची पार्श्वभूमी. वारंवार बाबा रामदेव यांनी अशा प्रकारचे घोळ केलेले आहेत, त्यानंतर माफ्या मागितलेल्या आहेत, परंतु आपल्या औषधांचा प्रचार करण्यासाठी, विक्री करण्यासाठी वाटेल ते दावे करण्याची सवय ही पतंजलीची जुनी आहे आणि असे खोटे दावे करूनच सुरुवातीच्या काळात त्यांनी लोकप्रियता मिळवलेली आहे, लक्षात घ्या. बाबा रामदेव यांना योगामुळे लोकप्रियता मिळाले हे खरं आहे. त्यांनी योगा ग्रामीण भागात बहुजन समाजापर्यंत पोहोचवला हेही खरं आहे. पण योगानंतर योगाचा उद्योग कसा करावा हेही त्यांनी सगळ्या जगापुढे आपला नमुना ठेवला, आदर्श ठेवला असं मी म्हणणार नाही, नमुना ठेवला आणि सरळ सरळ लोकांची फसवणूक सुरू केली. या खटल्यादरम्यान एकदा न्यायमूर्तींनी तुमच्या प्रत्येक औषधागणिक तुम्हाला 1 कोटीचा दंड का करू नये असं विचारलं होतं आणि बाबा रामदेव यांच्या औषधांच्या वितरणावर तात्पुरती बंदी घालण्याची ताकीदही दिली होती. म्हणजे केवढं गंभीर प्रकरण आहे हे लक्षात घ्या. बाबा रामदेव आणि त्यांचे सहकारी बाळकृष्ण यांनी असे सगळे घोळ केलेले असले, घपले ज्याला म्हणतात ते केलेले असले तरी UPAच्या काळात त्यांच्यावर एकदाच कारवाई झाली आणि ती कारवाई बाळकृष्ण यांनी खोटी कागदपत्र देऊन पासपोर्ट तयार केला, आपला तयार करून घेतला किंवा पासपोर्ट मिळवायचा प्रयत्न केला, त्यामुळे झाली. पण UPA सरकारनी अशी चूक केली की जेव्हा बाबा रामदेव यांनी आंदोलन सुरू केलं काळ्या पैशाविरुद्ध, त्या आंदोलनात काही दम नव्हता हे आता सिद्ध झालेलं आहे. बाबा रामदेवनी मोठे मोठे दावे केले, आता ते काळा पैसा वगैरे सगळं विसरलेले आहेत. आणि त्यावेळेला जेव्हा पोलीस लाठीचार्ज झाला तेव्हा बाबा रामदेव पंजाबी ड्रेस घालून पळून गेले होते. हा किस्सा आपल्याला अजूनही आठवत असेल. एक नंबरचा डरपोक माणूस आहे, पळून गेले होते. उपोषण सुरू केलं. आपण योगा करत असल्यामुळे आपण अनेक दिवस अन्न पाण्याशिवाय राहू शकतो असा दावा त्यांनी केला. काही दिवसातच ते आजारी पडले. बाळकृष्णसुद्धा 2019 साली गंभीररित्या आजारी होते, त्यावेळेला त्यांना ॲलोपॅथीचाच उपचार घ्यायला लागला. हे जे सगळे दावे करतात, म्हणजे आयुर्वेदाची प्रॅक्टिस, आयुर्वेद उपचार पद्धती याविरुद्ध असण्याचं कारण नाही, पण जे ज्यांचं खरोखरच आयुर्वेदाचं ज्ञान आहे त्या लोकांनी असे उपचार केले पाहिजे. बाबा रामदेव आणि बाळकृष्ण यांचं आयुर्वेदाचं ज्ञान काय आहे, आयुर्वेदशास्त्राची पदवी त्यांच्याकडे आहे का, पदविका आहे का, त्यांचं काही प्रशिक्षण आहे का, याचा काही पत्ताच नाही. वाटेल त्या थापा मारायच्या आणि आपली सगळी औषधं खपवायची, हा यांचा उद्योग अनेक वर्ष चाललेला आहे. पण मित्र, तेवढ्याच त्यांचा उद्योग नाही आहे बाबा रामदेव यांचा. लक्षात घ्या, बाबा रामदेव, मी त्यांना सुरुवातीला राजकारणी अशासाठी म्हटलं की 2014ला नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून बाबा रामदेव यांचं हे एम्पायर जे आहे, हे उद्योग विश्व जे आहे ते फोफावलेलं आहे. अर्थातच मोदी सरकारच्या आशीर्वादाने ते फोफावलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, मोदी सत्तेवर आल्यानंतर बाबा रामदेव यांना देशातल्या विविध राज्यांमध्ये जमीन मिळू लागली. वेगवेगळ्या कारणांनी जमीन त्यांना देण्यात आली. आश्रमासाठी जमीन, प्रयोगशाळेसाठी जमीन, रिसर्च इन्स्टिट्यूटसाठी जमीन किंवा औषधांचा कारखाना उभारण्यासाठी जमीन, अशा वेगवेगळ्या कारणांखाली त्यांना जमीन देण्यात आली. जवळजवळ आजपर्यंत अशी 2000 एकर जमीन बाबा रामदेव यांच्या कंपनीने वेगवेगळ्या नावांनी सवलतीच्या दरात घेतलेली आहे. लक्षात घ्या, 2000 एकर जमीन त्यांना मोदी सरकारच्या काळात मिळालेली आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा जमीन मिळालेली आहे, नागपूरमध्ये आणि लातूरमध्ये, हे लक्षात घ्या. हरियाणामध्ये जमीन मिळालेली आहे, उत्तर प्रदेशमध्ये जमीन मिळालेली आहे. अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या राज्यात जमीन मिळवून चांदी केली असं म्हणता येणार नाही, तर सोनं केलं असं म्हणावं लागेल. राजकीय आशीर्वादाने एक भोंदू बाबा कसा प्रभावी बनतो ते याच्यातून दिसतं. योगातून सुरुवात झाली आणि बाबा रामदेव कुठे गेलेत हे आपण बघू शकतो. मी मगाशी फेक पासपोर्ट केसबद्दल सांगितलं. बाबा रामदेव यांच्या सर्व उद्योगांची चौकशी झाली आणि Drugs and Magical Remedies Act किंवा कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, ग्राहक संरक्षण कायदा त्यांना लागू केला. सरकारने त्यांच्यावर कारवाई करायची ठरवली तर बाबा रामदेव यांचे उद्योग एका क्षणात बंद पडतील याविषयी तज्ज्ञांना खात्री आहे, कारण यांच्या कोणत्याच उद्योगात नियम धडपणे पाळले जात नाहीत.
सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे आपली नाराजी व्यक्त केली आहे तो बाबा रामदेव यांना धडा आहे. लवकरात लवकर तुम्ही कायद्याप्रमाणे वागा असं सुप्रीम कोर्ट सांगतंय, नाहीतर या उद्योगांवर कारवाई करायला सरकारला सुप्रीम कोर्ट भाग पाडू शकतं. नरेंद्र मोदींचा आशीर्वाद आहे बाबा रामदेवांना, नरेंद्र मोदींचा वरदहस्त आहे त्यांना, हे लक्षात घ्या. पण 2014 पूर्वीसुद्धा बाबा रामदेव यांचा जो प्रभाव वाढत होता, त्यांची योगा शिबिरं जी वाढत होती ती विविध सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानेच वाढत होती, हेही आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. 2014 पूर्वी काँग्रेसशी संबंधित अनेक राजकारणी बाबा रामदेव यांची शिबिरं आयोजित करत होते. गंमत म्हणजे आज यापैकी काही राजकारणी भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत आणि महत्त्वाच्या पदावर आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे सत्ता महत्त्वाची, सत्तेच्या आशीर्वादाने हे सगळे व्यवहार आजपर्यंत चालले होते, पुढेही चालणार आहेत. कारण प्रत्येक सत्तेला कोणीतरी एक बंधू बाबा लागतो. जसं आताच्या काळात बाबा रामदेव आहेत, रविशंकर आहेत, सद्गुरू आहेत, अनेक बाबांचे उद्योग, त्यामुळे कधीही ते सत्तेशी संघर्ष घेत नाहीत. बाबा रामदेव यांनी भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानेच काळा पैशाचा मुद्दा काढला होता, तो ते सोडून ते पळून गेले, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. बाबा रामदेव यांना सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारची वागणूक दिलेली आहे किंवा जी ताकीद दिलेली आहे किंवा त्यांचे माफीनामे जे फेटाळलेले आहेत, त्यातून एक संदेश आहे आणि तो केवळ रामदेव यांना नाही तर ग्राहकोपयोगी वस्तू, कन्झ्युमर गुड्स ची विक्री मोठ्या प्रमाणावर या देशात होते आणि हे जे कन्झ्युमर गुड्स आहेत, औषधं असतील, इतर वस्तू असतील, यांचे निर्माते जे आहेत, मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत, ते खोट्या जाहिराती करून ग्राहकांची दिशाभूल करतात. सुप्रीम कोर्टाने बाबा रामदेव यांचा माफीनामा नाकारताना या FMCG ज्या कंपन्या आहेत त्यांनाही इशारा दिलेला आहे की जर तुम्हीसुद्धा अशा खोट्या जाहिराती कराल तर तुमच्या विरुद्धही सरकार कारवाई करू शकतं. त्यांनाही चार शब्द ऐकवलेले आहेत, हे लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाच्या या सगळ्या खटल्याकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण एकेकाळी बाबा रामदेव यांचं मोठं प्रस्थ माजवण्यात आलेलं होतं एका विशिष्ट विचारसरणीच्या लोकांकडून, विशिष्ट पक्षाशी संबंधित लोकांकडून, आणि मोदी सत्तेत आल्यावर त्यांचं प्रस्थ आणि उद्योग वाढलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदाच एवढी कठोर भूमिका त्यांच्याविरुद्ध घेतलेली आहे. या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्ट बाबा रामदेव यांना माफ करतं की दंड ठोठावतं की खरोखरच गजाआड पाठवतं, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण बाबा रामदेव यांच्यासारख्या भोंदू बाबांवर विश्वास टाकण्यापूर्वी 10 वेळा विश्वास करा, 10 वेळा विचार करा. हा संदेश यातून आपल्याला मिळू शकतो. हा संदेश आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवला पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतोय. धन्यवाद. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्रायबर झालात म्हणजे तुम्हाला पैसे भरायचे तसं नाही, हे चॅनल विनामूल्य आहे. तेव्हा सबस्क्रायबर व्हा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.